हे ब्रीदवाक्य घेऊन देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी देशभरामधल्या जीएसटी मध्ये एक आमूलाग्र बदल केलेला आहे आणि क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे. देशामध्ये जीएसटीचे चार स्लॅब होते, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. हे चार स्लॅब वगळून दोन स्लॅब करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के, ज्याच्यामध्ये देशभरातल्या एकशे चव्वेचाळीस करोड लोकांना, नागरिकांना विविध मार्गाने त्याचा फायदा होणार आहे. लोकांची क्रयशक्ती वाढणार आहे, लोकांच्या हातामध्ये पैसा शिल्लक राहणार आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण सेव्हिंग करून मोठ्या प्रमाणात खरेदी करा अशा पद्धतीचा मूलमंत्र प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे. याचा फायदा ग्राहकांबरोबर उत्पादन क्षमता असणाऱ्या M S M E, S M E या सगळ्यांना सुद्धा होणार आहे आणि यामुळं देश अर्थशक्तीच्या दृष्टिकोनातून एक दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित देश होण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे. याचा सर्व स्तरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.